बॉलीवूडचा कथित Hinduphobia या निमित्ताने चित्रपटसृष्टीमध्ये काय काय घडतंय त्याचा सखोलपणे अभ्यास करणं आवश्यक आहे. तो फक्त योगायोग आहे की निर्मिती स्वातंत्र्य की जाणीवपूर्वक केलेली कृती? मुद्दा असा आहे की अलीकडेच आलेल्या IC 814 द कंदाहार हायजॅक या चित्रपटामुळे नवा वाद निर्माण झाला आहे आणि या चित्रपटातील हिंदू व्यक्तिरेखा वादाचं केंद्रबिंदू ठरली आहे. Bollywood ही जगातली मोठी चित्रपटसृष्टी आहे. बॉलिवूडला वाद नवे नाहीत. अनेक दशकांपासून बॉलिवूडने भारताच्या गोष्टी सांगितल्या, त्यातून भारताच्या विविध संस्कृतींचं दर्शन घडवलं आणि कधीकधी भारतातला तणाव देखील चित्रित केला. मात्र अलीकडच्या काही वर्षात एक नवा ट्रेंड चित्रपटसृष्टीमध्ये सुरू झाला आहे. काही जण त्याला मुख्य प्रवाहातील सिनेमाचा Hinduphobia असं म्हणतात. पीके आणि ओ my God अशा चित्रपटांच्या माध्यमातून भारतीय धार्मिक परंपरेसमोर प्रश्नचिन्ह उभं करण्यात आलं. बॉलिवूडच्या चित्रपटातून निवडक धर्मपद्धतींवरच टीका केली जाते, तोच न्याय अन्य धर्मियांना लावला जात नाही ही भावना वाढीस लागली. अन्य धर्मियांवर अशी टीका करण्यात बॉलिवूडने नेहमीच हात आखडता घेतलाय आणि आता IC 814च्या निमित्ताने नवीन वादळ येऊ घातलंय. IC 814 या चित्रपटात इस्लामी दहशतवाद्यांनी 1999 साली केलेल्या भारतीय विमानाच्या अपहरणाचं चित्रण करण्यात आलंय. मात्र या चित्रपटात दहशतवाद्यांना देण्यात आलेल्या हिंदू नावांमुळे निर्मात्यांच्या भूमिकेवरच संशय निर्माण झालाय. ही हिंदू नावं प्रत्यक्ष इस्लामिक दहशतवाद्यांसाठी का वापरण्यात आली असा प्रश्न आता प्रत्येक माणूस विचारू लागलाय. टीकाकारांचं असं म्हणणं आहे की हा निर्णय म्हणजे इतिहासाशी घेतलेली फारकत आहे आणि हिंदू समाजावर झालेला हा अन्याय आहे. हिंदू संस्कृती आणि हिंदू धर्म यांना लक्ष्य करण्याचा हा एक जाणीवपूर्वक प्रयत्न आहे. ही फक्त एकच घटना नाही, हिंदू व्यक्तिरेखांचे आणि प्रतीकांचे नकारात्मक चित्रण हा बॉलिवूडचा नेहमीचाच भाग झालाय. पद्मावत सारखा चित्रपट आणि सॅक्रेड गेम्स सारख्या वेब सिरीजवर अशीच टीका झाली होती. हिंदू योद्ध्यांचे नकारात्मक चित्रण आणि त्रिशूल तसेच भगवद्गीता या हिंदू प्रतीकांचा गैरवापर यात दिसून आला. पण या ट्रेंडचा व्यापक उद्देश आणि परिणाम नेमका काय आहे? टीकाकारांचं असं म्हणणं आहे की अशा प्रकारामुळे हिंदू धर्मापासून दूर जाण्याची भावना वाढीस लागते आणि देशात भेद निर्माण होतात. आणि आता प्रक्षेपणातील बडी हस्ती असलेल्या आणि असे अनेक चित्रपट प्रदर्शित केलेल्या नेटफ्लिक्सनेच भारत सरकारला असं आश्वासन दिलंय की भविष्यात ते राष्ट्रीय भावनांच्या संदर्भात अधिक संवेदनशील राहतील. पण तेवढं पुरेसं आहे का? हिंदूंची बदनामी केलेल्या अनेक चित्रपटांची यादी असलेलं एक ट्विट व्हायरल झालंय. त्यामुळे असा प्रश्न निर्माण झाला की हा बॉलिवूडचा पॅटर्न आहे की योगायोग आहे की एका विशिष्ट धर्माची प्रतिमा मलिन करण्याचा जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न? हा विचार आम्ही तुमच्यावर सोडून देतो. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे, हिंदू व्यक्तिरेखा आणि हिंदू संस्कृती यांचं चित्रण करताना बॉलिवूडने समतोल भूमिका घेणं आवश्यक आहे. सर्जनशील तेच स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे, पण ते जबाबदारीने वापरणं देखील तितकंच आवश्यक आहे. तसेच सर्व धर्मांच्या भावनांचा विचार करणंही अत्यंत आवश्यक आहे.